नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव 10,000 ते 11,000, 12,000 असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर या ठिकाणी जास्तीत दर आहे 12,820 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 12,450 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जास्तीत दर आहे 12,660 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,500 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी जास्तीत दर आहे 12,355 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,627 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी जास्तीत दर आहे 12,900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,800 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती जिंतूर या ठिकाणी जास्तीत दर आहे 11,900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर हे 11,900 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.